आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं कर्जत शहरामध्ये घर चलो अभियान सुरू करण्यात आलं आहे. यावेळी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना विजय करा असे आवाहन करत आहेत. भीमसैनिकांनी सुजय विखे पाटील यांना विजय करण्यासाठी कंबर कसली असून G news चॅनलने त्यांच्याशी संवाद साधलाय. ऐकूया काय म्हणाले रिपब्लिकन पक्षाचे नेते.
काय आता रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे?
खासदार रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने अहमदनगर दक्षिण लोकसभामध्ये रिपब्लिकन पार्टीने भाजपच्या उमेदवार सुजय दादा विखे पाटील यांच्या प्रचारात आज प्रचार रॅली काढली असून जिल्ह्याचे उपाध्यक्ष दत्ता कदम व विशाल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते भीमसैनिक सुजय दादा विखे पाटील यांना विजय करा असे आम- आवाहन करण्याकरता आम्ही सर्व तालुक्यामध्ये गावोगावी वाड्या वस्तीमध्ये जाऊन प्रचार करीत आहे. तरी आपल्या सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुजय दादा विखे यांचे काम करावे असे आवाहन करीत आहे.
काय काय प्रचाराचं सध्या काय काय?
आता आम्ही मागील अ, दहा दिवसापासून खेडेपाडे घेऊन सुजय दादाचा प्रचार चालू आहे. आम्हाला रामदास आठवले साहेबांचा आदेश असल्यामुळे आम्ही खेडेपाडे जाऊन जिथं जिथं आर पी आयचे शाखा गट आहेत त्या ठिकाणी जाऊन आम्ही सर्वांना सांगून त्यांना सांगत आहे की आपल्याला साहेबांना केंद्रात मंत्रिपद भेटणार आहे, तसेच राज्यामध्ये आपल्याला दोन मंत्रिपद भेटणार आहे. त्यासाठी आपल्याला सुजयदादा विखे यांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे व तसंच आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त लीड देऊन सुजयदादांना निवडून आणून आपल्याला आर पी आयची ताकद बी दाखवायची. या हिशोबाने आम्ही आज दहा दिवस झालं खेडेपाडे जाऊन सगळ्याला संपर्क साधून आणि आज या ठिकाणी अंकुश अण्णा, दत्ताजी कदम, सतीश बोलमे, बळीराम कांबळे, धनंजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही अ, गावामध्ये प्रचार रॅली काढून या ठिकाणी आम्ही अ, सुजयदादा विखे यांना भरघोस मताने विजय करा याची मा- आवाहन करीत आहोत.
आपण पाहिले की या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये कर्जत शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्यासाठी प्रचार रॅली काढण्यात आली आणि मतदारांशी संपर्क या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. कॅमेरामॅन कृष्णासह गणेश जेवरे, कर्जत अहमद.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.